आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहर व परिसरात मंगळवारी पावसानं दमदार हजेरी लावली. शहरातील भागवत थिएटरपासून बस स्थानक दरम्यान जाणाऱ्या रस्ता पूर्णपणे जलमय झाला होता. सायंकाळी साडेपाच ते रात्री साडे अकरापर्यंत एकावन्न पूर्णांक एक मिलीमीटर नोंद हवामान वेधशाळेच्या केंद्राकडे झाली. रात्री उशिरापर्यंत पाऊस सुरू होता. जवळपास अकरा दिवसांनी दमदार पाऊस बरसला. जुलै महिन्यात पावसानं अत्यल्प हजेरी लावली आहे. गेल्या दोन दिवसापासून पोषक वातावरण तयार होत असल्यानं पुन्हा पावसानं पुनरागमन केलंय. दरम्यान पुढील चार दिवस हलका पाऊस येण्याचा अंदाज हवामान वेधशाळेनं व्यक्त केलाय. सोमवारी मध्यरात्री सात पूर्णांक पाच मिलीमीटर पावसानं हजेरी लावली. मंगळवारी सकाळी साडेआठ ते सायंकाळी साडेपाच पर्यंत एक पूर्णांक सात मिलीमीटर आणि सायंकाळी साडेपाच ते रात्री साडे अकरापर्यंत एकावन्न पूर्णांक एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली. साडेआठ ते रात्री साडे अकरापर्यंत एकूण बावन्न पूर्णांक आठ मिलीमीटर नोंद झाली. जुलैच्या प्रारंभापासून लांबलेल्या पावसानं सोलापूर जिल्ह्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बीड, जालना, लातूर, परभणी आणि नांदेडमध्ये दमदार हजेरी लावली. सोलापुरात मुसळधार पावसानं रस्ते जलमय झाले. अक्कलकोटमध्ये पिकांना मोठा दिलासा मिळालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.